रामकृष्ण हरी माऊली. सगळ्यात आधी माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि ज्यांनी आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन भजन गवळणी ऐकण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. मारू नको माठाला खडा रे कान्हा, जाईन मी माझ्या घराला. मारू नको माठाला खडा रे कान्हा, जाईन मी माझ्या घराला. मारू नको माठाला खडा रे कान्हा, जाईन मी माझ्या घराला. सासू माझी लई रागीट, तिचं खरं माझं खोटं. सासू माझी लई रागीट, तिचं खरं माझं खोटं. त्रास देते माझ्या जीवाला, माझ्या जीवाला, जाईन मी माझ्या घराला. त्रास देते माझ्या जीवाला, माझ्या जीवाला, जाईन मी माझ्या घराला. मारू नको माठाला खडा रे कान्हा, जाईन मी माझ्या घराला. मारू नको माठाला खडा रे कान्हा रे, जाईन मी माझ्या घराला. ननंद माझी लई चावट, तिचं खरं माझं खोटं. ननंद माझी लई चावट, तिचं खरं माझं खोटं. जागा मिळेना नरकाला रे कान्हा, जाईन मी माझ्या घराला. जागा मिळेना नरकाला रे कान्हा, जाईन मी माझ्या घराला. मारू नको माठाला खडा रे कान्हा, जाईन मी माझ्या घराला. मारू नको माठाला खडा रे कान्हा रे, जाईन मी माझ्या घराला. गवळ्याची मी भोळी नार, काम करून झाले बेजार. गवळ्याची मी भोळी नार, काम करून झाली बेजार. गाठ नको पाडू वेणीला रे वेणीला, जाईन मी माझ्या घराला. गाठ नको पाडू वेणीला रे कान्हा रे, जाईन मी माझ्या घराला. मारू नको माठाला खडा रे कान्हा रे, जाईन मी माझ्या घराला. मारू नको माठाला खडा रे कान्हा रे, जाईन मी माझ्या घराला. जाईन मी माझ्या घराला, जाईन मी माझ्या घराला. धन्यवाद.